लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की आता रोहिणीला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. तिला नैनाची भीती वाटू लागलेली असते. आता ती नैनाच्या रूममध्ये येते आणि तिला विचारू लागते की अगं नैना, ते हिरे तुझ्याकडे कसे सापडले? यावरती नैना मनातलं जे काही आहे ते सांगून टाकते. म्हणते मी तर ऑफिसलाही जात नाही आणि माझ्या वॉलेटमध्ये ते हिऱ्यांची पोटली आलीच कुठून हा मलाच पडलेला प्रश्न आहे. परंतु मी आता हे शोधून काढणारच आहे, मी शांत बसणार नाही असं नैना रोहिणीला सांगते. त्यावरती रोहिणीला तिचा प्लॅन समजतो. रोहिणी मनातल्या मनात विचार करते की ही कला आणि नैना यांनी शोधून काढलं तर माझा मुलगा म्हणजे राहुल यात अडकला जाईल. ते होण्याऐवजी मी आता हिच्या मनातून हा विषय कायमस्वरूपी काढून टाकते, कारण पुढे जाऊन ह्या दोघी बहिणी माझ्यासाठी खूप डेंजरस होऊ शकतात, जेणेकरून राहुलचं हे कांड सर्वांसमोर येईल आणि राहुल अडकला जाईल. या भीतीपोटी ती आता नवीन गेम खेळणार आहे.